नमस्कार, मी प्राध्यापक सचिन सूर्यवंशी. आपण पाहू शकतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण ट्रेड फेअर डेचं 10वं वर्ष आयोजित केलेलं आहे. हा आपला 10वा Trade Fair Day आहे आणि यावर्षी या ट्रेड फेअर डेचं आकर्षण म्हणजे सिने कलाकार प्रवीण तरडे साहेब स्वतः उद्या उद्घाटनासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांच्यासोबत माधव सुर्वे व त्याचबरोबर आप्पी आमची कलेक्टरमध्ये इन्स्पेक्टरची भूमिका निभावणारी आर्या ही या कार्यक्रमाला उद्या उपस्थित राहणार आहे. तर या माध्यमातून मी आपल्या सर्व सातारा शहरवासियांना विनंती करू इच्छितो की आपण उद्याच्याला या ट्रेड फेअर डेमध्ये या विविध वस्तूंचे स्टॉल, खाण्यापिण्याचे स्टॉल्स, त्याचबरोबर वेगवेगळ्या वस्तूंच्या व्हरायटीचे स्टॉल्स हे स्वतः मुलांनी बनवलेले आहेत व ते उद्या विक्रीसाठी आपल्या सेवेसाठी तयार आहेत. तर आपण येऊन या मुलांना उद्याच्याला शुभेच्छा व आशीर्वाद द्यावा व भविष्यामध्ये ते मोठे उद्योजक होतील, या कॅम्पसमधून उद्योजक घडतील, यासाठी त्यांना सहकार्य व मोलाचं मार्गदर्शन करावं. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर गणेश जाधव सरांनी सर्वतोपरी सहकार्य केलं. त्याचबरोबर विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय डॉक्टर ज्ञानदेव मस्के साहेबांनी सहकार्य केलं व त्याचबरोबर संस्थेचे सर्व पदाधिकारी या व या कॉलेजमधील सर्व शिक्षक व शिक्षकेतर या सर्वांनी या कार्यक्रमाला मदत केली. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आपल्या चॅनलचे पण आभार मानतो की हा आमचा कार्यक्रम आपण सर्व ठिकाणी दाखवावा, जेणेकरून या कॉलेजमध्ये उद्योजक घडू शकतात हेही समाजाला समजेल. आणि आपल्या या चॅनलच्या माध्यमातून जितक्या चांगल्या पद्धतीनं मुलांचं जे काही इनोव्हेशन्स आहे तेही आपण जरूर दाखवण्याचा प्रयत्न करू. उलाढाल होते, ती उलाढाल झाल्यानंतर कॉमर्स कॉलेज जरी असलं आमचं, पैसे कमवणे हा जरी आमचा उद्देश असला तरी त्याचबरोबर आमचं कॉलेजची मुलं सामाजिक बांधिलकी जपतात व त्या माध्यमातून जमा होणारी रक्कम आपण वेगवेगळे अनाथ आश्रम किंवा अनाथ मुलं किंवा जिथे काही ज्यांना समाजामध्ये गरज आहे, झालेला नफा मुलं स्वतः इकडे तिकडे खर्च न करता तो नफा आपण सामाजिक कार्यासाठी दरवर्षी वापरतो. याही वर्षी त्या पद्धतीनं त्याचं नियोजन मुलांच्या पद्धतीनं मुलांनी केलेलं आहे व ते नियोजन या कार्यक्रमाच्या नंतर त्याची सुरुवात होते व ते आपणास वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीच्या रूपामध्ये पाहायलासुद्धा मिळेल.